हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आता मी skincare करायला घेतली आहे, म्हणजेच संक्रांत जवळ आलेली आहे. मग म्हटलं चला स्किनची थोडीशी काळजी घेतलेली बरी. संक्रांतीला कसं छान छान दिसायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं स्क्रब करूया, फेस पॅक लावूया, वाफ घेऊया. खूप छान छान गोष्टी आपल्याला skincare मध्ये करता येतात, तर त्याच गोष्टी आज मी तुम्हाला दाखवते आहे. एकदम साधं सिम्पल आहे, कोणीही करू शकल, इतकं साधं सोपं आहे. तर मी आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे वाफ घेण्यासाठी. पहिलं वाफ घेणार मी आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पुढचं skincare काय असेल ते दिसेल. आणि खूप दिवस झालं मी असं प्रॉपर skincare केलंच नव्हतं, म्हणजे वाफ घेणं म्हणा किंवा स्क्रब करणं म्हणा, असं खूप दिवस झालं केलं नव्हतं. मला वाटते 15-20 दिवस झाले असतील की मी केलंच नाही आहे, कारण कंटाळा केला, थंडी खूप होती, त्याच्यामुळे राहिलं ना की राहूनच जातं. आपण कंटाळा केला ना की कंटाळाच होतो. पण म्हटलं नाही, आता सण आला आहे, सणाला कसं आपण पण प्रेझेंटेबल दिसायला हवं. जसं आपण आपलं घर प्रेझेंटेबल ठेवतो, घर छान टापटीप नीटनेटकं ठेवतो, तसं आपण स्वतःलासुद्धा प्रेझेंटेबल ठेवायला हवं, जेणेकरून आपल्याला स्वतःला छान फील करून देऊ असं मला वाटतं. त्यामुळे छान फील व्हावं, छान वाटावं, मस्त वाटावं आपण आपल्या स्वतःकडे बघितल्यानंतर, म्हणून मी माझ्या स्वतःची अशी काळजी घेत असते. तर तुम्हाला पण अशी स्वतःची काळजी घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
उद्या आहे संक्रांत, त्याच्यामुळे म्हटलं की चला आज वाफ घेऊया. खूप दिवस झाले वाफ घेतलेली. वाफ घेणं आपल्या चेहऱ्यासाठी खरंच खूप फायदेशीर आहे. वाफ घेतल्यामुळे आपली त्वचा स्वच्छ होते, त्वचेमधील जी काही घाण आहे ती निघून जाण्यास मदत होते. त्याशिवाय आपले जे फुफ्फुस आहे ना ते सुद्धा असं स्वच्छ ठेवण्यास मदत करतं वाफ घेतल्यानंतर. आणि चेहऱ्यावरती जे काही खड्डे आहेत आपले आणि त्या खड्ड्यांमध्ये जी काही घाण साचलेली असते तीसुद्धा निघून जायला मदत होते आणि मस्तपैकी चेहरा आपला एकदम क्लीन होतो. त्यामुळे वाफ घेणं गरजेचं असतं. तर सगळ्यात पहिली स्टेप जी आज मी केलेली आहे, तर मी वाफ घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय स्किन खूप छान वाटत होती. आणि अजून एक फायदा मी वाफ घेतलेल्याचा तुम्हाला सांगते. वाफ घेतल्यामुळे आपल्या स्किनवरचं म्हणजे आपल्या चेहऱ्यावरचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे म्हणजे रक्ताभिसरण आहे ते खूप छान पद्धतीने होतं आणि मस्त वाटतो आपला चेहरा, एकदम क्लीन क्लीन वाटतो. दुसऱ्या दिवसासाठी छान असा प्रिपेअर झालेला असतो. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे ही हिमालयाचं स्क्रब आणि खूप छान आहे, मी हेच वापरते आणि बाकीचंसुद्धा एव्हरयूथचंसुद्धा असतं, कधी कधी हिमालयाचंसुद्धा वापरते. दोन्हीही खूप छान आहेत, अफोर्डेबल आहेत, तुम्ही कोणतंही वापरू शकता. तुमच्या चेहऱ्याला जे सूट होईल ते तुम्ही वापरू शकता. स्क्रब केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाते, जे डेड स्किन आहे ते सुद्धा रिमूव्ह होतात आणि चेहऱ्यावरती जे आपले पोर्स असतात त्या पोर्समध्ये जी काही घाण लपून बसलेली असते तीसुद्धा स्क्रब केल्याने सगळी निघून जाते. म्हणजे जी काही छिद्र असतात ती ओपन होतात स्क्रब केल्यामुळे आणि वाफ घेतल्यामुळे सुद्धा. त्याच्यामुळे वाफ घेणं, स्क्रब करणं या गोष्टी आपण आठवड्यातून 2 वेळा तरी केल्याच पाहिजे. स्क्रब करणं आपल्या चेहऱ्यासाठी खरंच खूप खूप चांगलं आहे. स्क्रबिंगमुळे जे काही ब्लॅक हेड, व्हाईट हेड असतात ते रिमूव्ह होतात आणि चेहरा आपला छान असा मस्त दिसतो, एकदम टवटवीत दिसतो. आणि जेव्हा कधी असे सणवार असतील ना त्यावेळेस तर नक्कीच वाफ घ्या, स्क्रब करा, फेस पॅक लावा. जे काही तुम्हाला करता येते ना ते तुम्ही चेहऱ्यासाठी करू शकता. जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी नाहीच करता आल्या तर तुम्ही चेहऱ्यासाठी मसाजसुद्धा करू शकता. मसाजसुद्धा खूप खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मसाज आहेत. मसाज केल्यामुळे सुद्धा रक्ताभिसरण खूप छान प्रकारे होतं आणि चेहरा आपला ग्लो करायला लागतो. त्याच्यामुळे तुम्ही मसाजसुद्धा करू शकता. मसाजचा जर तुम्हाला वेगळा व्हिडिओ हवा असेल ना तर तोसुद्धा मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल. तर आता मी छान प्रकारे सर्क्युलर मोशनमध्ये म्हणजे माझे जे आईज आहेत ना त्याच्याकडेने मी असं छान बोटाच्या मदतीने मी असं सर्क्युलेशन करून मसाज करते आहे, जेणेकरून डोळ्यांनासुद्धा रिलीफ मिळेल आणि छान असं मसाज होईल. कारण ना आपले डोळेसुद्धा खूप थकलेले असतात, आपला स्क्रीन टाईम जास्त होतो, आपण मोबाईलवरती जास्त म्हणजे बघतो आणि त्याच्यामुळे मग आपल्या डोळ्यांना थोडासा थंडावा हवा असतो, आराम हवा असतो. त्याच्यामुळे आपण असं मसाज करू शकतो. त्याच्यानंतर छानपैकी पूर्ण चेहऱ्यावरती सुद्धा मसाज करायचा, म्हणजे जी काही डेड स्किन असेल ती सगळी रिमूव्ह होईल आणि चेहरा एकदम ग्लो करेल. त्यासाठी तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळा असं स्क्रब करणं गरजेचं आहे. तुमच्या चेहऱ्याला जसं सूट होईल ना तसं तुम्ही करू शकता. आठवड्यातून 1 वेळा केलं तरी बस आहे, पण नक्की करा, खूप छान आहे. मी पहिले या गोष्टी करत नव्हते, पण जेव्हापासून मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत तेव्हापासून मी करते आहे आणि वेगवेगळ्या मसाजच्या टेक्निकसुद्धा शिकलेली आहे. खरंच खूप खूप छान छान आहेत. जेवढं करावं तेवढं कमीच आहे चेहऱ्यासाठी, कारण 30 नंतर काय होतं ना, आपल्या चेहऱ्यावरती एजिंग दिसायला सुरुवात होते आणि ते एजिंगचे साईन दिसू नये म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं असतं आणि मी तेच करते. मला जास्त चांगलंही दिसायचं नाही, म्हणजे गोरं दिसायचं नाही आहे. गोरं दिसण्यासाठी तर हे सगळं मी करतच नाही आहे. मेन म्हणजे मला माझी स्किन छान ठेवायची आहे, एकदम म्हणजे अशी ग्लोईंग कशी राहील, चमकदार कशी दिसेल किंवा मग जास्त एजिंगचे साईन माझ्या चेहऱ्यावरती दिसू नये यासाठी या सगळ्या गोष्टी मी करत असते. तुम्हाला जर असं करायचं असेल मसाज किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे skincare, तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी बनवलेले आहेत, तुम्ही ते जाऊन पाहू शकता आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण तुम्हालासुद्धा त्याचा फायदा व्हावा यासाठी.
तर लिप्ससुद्धा आपले खरंच खूप खराब झालेले असतात, कारण डेली आपण लिप बाम वगैरे लावतो किंवा मग लिपस्टिक डेली ज्या लिप बाम वापरत नाहीत, फक्त लिपस्टिक वापरतात ना, त्यांचे ओठ तर खूप खराब झालेले असतात. त्याच्यामुळे ना तुम्ही असं ओठांवरती सुद्धा स्क्रब करू शकता. लिप स्क्रबसुद्धा भेटतं, ते सुद्धा तुम्ही घेऊन तुमच्या लिपचं स्क्रब करू शकता. आता ह्याच्यानंतर मी पाण्याने चेहरा माझा वॉश करणार आहे. तुम्हाला वॉश करायचा नसेल तर तुम्ही एका स्पंजच्या मदतीने पुसून काढायचा. पुसून काढल्यानंतर सुद्धा चेहरा छान क्लीन होतो, पण मी पाण्याने धुवून काढलेला आहे आणि चेहरा पाहू शकता किती छान दिसतोय. लगेच चेहऱ्यामध्ये फरक जाणवतो, ग्लो दिसतो, चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन निघून जाते, black head white head remove होतात. त्याच्यामुळे आणखीनच चेहरा छान होतो, कारण आपण वाफसुद्धा घेतलेली आहे, स्क्रबसुद्धा केलेला आहे. आणि त्यानंतर अपोजिट डिरेक्शनमध्ये मी चेहरासुद्धा छानपैकी असा पुसून घेणार आहे. ज्याने काय होतं, थोडेफार जर ब्लॅक हेड व्हाईट हेड राहिलेले असतील तर ते सुद्धा निघून जातील, थोडी काही डेड स्किन राहिलेली असेल तीसुद्धा रिमूव्ह होईल आणि चेहरा एकदम छान होईल. यासाठी तुम्ही या गोष्टी नक्की करा. त्याचबरोबर व्यायाम करणं देखील गरजेचं आहे, भरपूर पाणी पिणं देखील गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी केल्या तरच चेहऱ्यावरती ग्लो राहतो, नाहीतर उगाच करायचं म्हणून करायचं आणि त्याचा काहीच फायदा होत नाही. फक्त वरूनच आपण क्रीमा थापल्या आणि आतून काहीच नाही घेतलं ना तर काहीच फायदा नाही आहे. वरूनसुद्धा काही गोष्टी करणं गरजेचं असतं, तर त्या पण मी तुम्हाला दाखवते. आणि मी पाणी किती प्यायचं दिवसामध्ये, काय म्हणजे कशी काळजी घ्यायची हे सुद्धा भरपूर वेळा माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आता त्यानंतर मी घेतलेलं आहे फेस पॅक. हे सुद्धा हिमालयाचं फेस पॅक आहे. हे तर माझं खूप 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 फेवरेट आहे. खरंच खूप छान आहे, इतकं भारी आहे ना, लावल्यानंतर इतकं छान थंडावा देतं की नाही, एकदम मस्त वाटतं, कारण ह्याच्यामध्ये नीम आहे, त्याच्यामुळे मला तर खूप आवडतं. चेहऱ्यासाठी एकदम परफेक्ट सूट झालेला आहे आणि हे सगळ्या स्किनसाठी सुटेबल आहे, त्याच्यामुळे ना तुम्ही वापरू शकता. तुमच्या चेहऱ्यावरती जे काही प्रॉब्लेम असतील ना ते सगळे दूर व्हायला मदत होतं. खूप छान छान फेस पॅक बाजारामध्ये आहे. तुम्हाला जर बाहेरचे फेस पॅक परवडत नसतील तर तुम्ही घरामध्ये सुद्धा बेसनाचा फेस पॅक करू शकता, मुलतानी मिट्टी घरामध्ये ठेवू शकता, त्याच्यानंतर तुम्ही हळदीचा फेस पॅक करू शकता. किती सारे फेस पॅक आहेत. हे जर फेस पॅक तुम्ही चेहऱ्यावरती लावले ना तर तुमचा चेहरा पण छान दिसणार आहे. जसं की आता मी लावते माझ्या चेहऱ्यावरती, कारण उद्या आहे संक्रांत आणि हा रात्रीच्या वेळेला मी skincare करते आहे. आणि रात्रीच्या वेळेला जर आपण असं skincare केलं ना तर दुसऱ्या दिवशी खूप छान स्किन प्रिपेअर होते, चेहरासुद्धा आपला छान दिसतो आपण अशी चेहऱ्याची काळजी घेतली तर. तर आता मी फेस पॅक पूर्ण चेहऱ्याला लावून घेतलेला आहे आणि फेस पॅक जास्त वेळसुद्धा ठेवायचा नाही, फक्त सुकेपर्यंतच आपल्याला ठेवायचा आहे, कारण जास्तच वेळ ठेवला आणि नंतर मग आपण थोडीशी बडबड वगैरे केली किंवा मग बोललो तर सुरकुत्या चेहऱ्यावरती पडतात आणि त्या सुरकुत्या पडू नये म्हणून सुकलं की लगेच धुवून टाकायचे. तर मी आता जास्तीत जास्त करून 10 मिनिटं चेहऱ्यावरती हे ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर पाण्याने वॉश करणार आहे. फेस पॅक लावल्यामुळे चेहरा ब्राईट होतो, चेहरा छान दिसायला लागतो, ग्लो करतो आणि मस्त वाटतो. त्याच्यामुळे मग मी असं चेहऱ्यावरती फेस पॅक वापरते. फेस पॅक मी खूप वेगवेगळ्या प्रकारचे वापरलेले आहेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले असतील. आता हे मी 10 मिनटं ठेवून चेहरा आता धुवून घेते. चेहरा चांगला सुकलेला आहे आणि आता हे मी पाण्याने वॉश करून घेणार आहे, जेणेकरून माझा चेहराही छान दिसेल. आता तुम्हाला लगेच रिझल्ट दिसत असेल किती छान दिसते. तर मस्त वाटतो चेहरा. तर आता पुन्हा चेहरा मी पाण्याने वॉश केला आहे, कारण मी फेस पॅक लावला होता आणि फेस पॅक लावल्यानंतर चेहरा पाण्याने नक्की धुवा. थंड पाण्याने किंवा मग थोडंसं कोमट पाणी असेल तरी चालेल, त्याने तुम्ही चेहरा वॉश करू शकता.
तर आता ह्याच्यानंतर मी मॉइश्चरायझर लावणार आहे, कारण संध्याकाळची वेळ आहे. मी संध्याकाळच्या वेळेला skincare केलेला आहे, कारण संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण असं skincare करतो ना, त्यावेळेस रात्रभरासाठी स्किन आपली खूप छान दुसऱ्या दिवसासाठी अशी प्रिपेअर होत असते. त्याच्यामुळे सायंकाळच्या वेळेला तुम्ही झोपायच्या अगोदर असं skincare नक्की करा, दुसऱ्या दिवशी तुमचा चेहरा एक नंबर दिसेल. तर झालेलं आहे माझं skincare आणि किती छान दिसते तुम्ही पण पाहू शकताय. तर तुम्हाला कसं वाटलं हे साधं सिम्पल आणि नॉर्मल skincare? मला वाटतं भरपूर जणी करत असतील, पण तरीसुद्धा म्हटलं की चला शेअर करूया. आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा.
तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी अटॅच केलेला आहे ह्याच्यामध्ये संक्रांतीच्या makeup चा आणि तोच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. मी पहिल्यांदा चेहरा पाण्याने वॉश करून घेतला आहे आणि सगळे जे काही दागिने आहेत कानातलं किंवा गळ्यामधलं, तर ते मी सगळं काढून ठेवलेलं आहे आणि आता मी makeup करायला स्टार्ट केला आहे. सर्वात अगोदर makeup करताना जी आपली पहिली skincare टिप आहे, स्किन केअरमध्ये काय तर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे चेहरा छान दिसतो पण आणि जो कोणता makeup आपण करू ना तो छान बसला जातो. त्यामुळे मग मी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावलेला आहे आणि छानपैकी चेहऱ्यामध्ये ते मुरून देऊन 15 मिनिटानंतर makeup करायला घेतला आहे. त्याच्यानंतर आता मी सर्वात अगोदर वापरली NY बेची क्रीम. तर तुम्ही पाहिलेलं आहे, सॉरी NY बेचं फाउंडेशन. तर NY बेचं फाउंडेशन खरंच खूप छान आहे. हे फाउंडेशन 3 in 1 असल्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं प्रायमर लावण्याची गरज पडत नाही. त्यामुळे मग मी हेच फाउंडेशन वापरते. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात म्हणून मग मला हेच आवडतं आणि हे माझ्या स्किनला छान असं सूट झालं आहे. फाउंडेशन सगळं चेहऱ्यावरती मी लावून घेतलेलं तुम्ही पाहिलेलंच आहे. त्याच्यानंतर मग मी घेतलेले आहे लूज पावडर लॅक्मेची आणि खूप छान आहे, रोज फ्लेवरमध्ये आहे आणि मस्त वास येतो त्याचा. तर ती पण मी लावून घेते आहे माझ्या चेहऱ्यावरती. तर आज म्हटलं चेहरा आपला एकदम छान असा ब्राईट दिसला पाहिजे, त्यामुळे मग मी जास्त करून मी लूज पावडर नाही वापरत, फक्त मी फाउंडेशन लावूनच चेहरा असा सोडून देते. पण आज म्हटलं चला लूज पावडरसुद्धा लावूया आपण. लूज पावडर लावल्याने सुद्धा चेहरा खूप छान दिसतो. आता तुम्ही पाहत आहात, सगळीकडे मी छान अशी लूज पावडर लावून घेणार आहे. चेहऱ्याला लावताना मानेला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर मग ते वेगळं वेगळं वाटतं आणि मग छान दिसत नाही. फोटोमध्ये सुद्धा लगेच फरक दिसतो, म्हणून मग सगळीकडे लावून घेतली मी. त्याच्यानंतर आता मी घेतलेला आहे आय शॅडो पॅलेट. खूप सुंदर आहे हे. हे पण NY बेचंच आहे आणि खूप छान ह्याच्यामध्ये कलर आहे, खूप छान शेड आहेत, काही शिमरी आहेत आणि काही प्लेनमध्ये आहेत. तर दोन्हीही मी मिक्स करून माझ्या आईजवरती लावून घेणार आहे, जेणेकरून माझे डोळे खूप छान दिसतील. आणि मला जास्त डोळ्यांचा मेकअप नाही आवडत, थोडाफारच म्हणजे मी करते. मला जास्त असं हेवी हेवी मेकअप आवडत नाही, म्हणून मग मी बोटाच्या मदतीने लावून घेते, म्हणजे थोडं थोडंच लागलं जाईल आणि छान दिसेल आपले डोळे. तुम्हाला दिसत असेल एकदम थोडंसं लावलेलं आहे, एकदम लाईट लावले तरीसुद्धा डोळे खूप छान दिसतात, कारण हे खूप खूप पिगमेंटेड आहे, लगेच पसरलं जातं. बोटाने सुद्धा किती छान असं लागलं जातं. मला काय वाटतं माहिती आहे का, ब्रशपेक्षा बोटाने छानपैकी डोळ्याचा मेकअप होतो. आणि तुम्ही जर जास्त ब्रशमध्ये प्रो असाल तर तुम्ही ब्रशनेसुद्धा करू शकता. मला ब्रशनेसुद्धा येतो, पण बोटाने जास्त मला सोपं पडतं, म्हणून मग मी तसं मेकअप करते. त्याच्यानंतर गालावरती थोडं ब्लश पण लावलेलं आहे आय शॅडोमधलंच, कारण एक पॅलेट जरी आपण घेतलं तरी त्याचे फायदे भरपूर सारे आहेत, आपण त्याच्यापासून खूप साऱ्या गोष्टी करू शकतो. त्याच्यानंतर आता मी नोज कॉन्टरिंग थोडंसं करून घेते, कारण माझं थोडंसं नाक नकटं आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं थोडंसं आपण त्याला सरळ दाखवूया जेणेकरून छान वाटेल, म्हणून मग मी त्याला थोडंसं कॉन्टोर करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी ही आयब्रो पेन्सिल घेतलेली आहे, NYBचीच आहे. मी सगळे प्रोडक्ट NYBचेच वापरते, मला खूप खूप सूट झालेले आहेत आणि खूप छान दिसतात. तर ही ब्राऊन कलरची पेन्सिल आहे. कधीही तुम्ही आयब्रो पेन्सिल घेताना ब्राऊन कलरचीच घ्यायची, ब्लॅक कलरची जर घेतली ना तरी ते खूपच ऑड वाटतं आणि जास्त म्हणजे ब्लॅक ब्लॅक आपल्या आयब्रोज दिसतात, त्याच्यामुळे मग आपण ब्राऊन कलरचीच वापरायची. तर मी ब्राऊन कलरचीच घेतलेला आहे. त्यानंतर मग मी छोटासा ब्रश घेतलेला आहे आणि त्या ब्रशच्या मदतीने म्हणजे किंवा स्पूली ब्रशसुद्धा येतो आयब्रो पेन्सिलमध्ये, तोसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्या मदतीने मी माझ्या आयब्रो सेट केलेल्या आहेत. मेकअपमध्ये ना आयब्रो खूप खूप महत्त्वाचं काम करतात. बाकी काही जरी मेकअप नाही ना केला, आयब्रो आणि थोडीशी लिपस्टिक लावली ना तर डोळे खूप आपले छान दिसतात. त्याच्यामुळे ना आयब्रो कधीही नीट आणि व्यवस्थित सेट करा, मेकअप छान दिसतो. आता त्याच्यानंतर मी घेतलेला आहे आयलायनर. हे मेबलिनचं आयलायनर आहे आणि खूप खूप छान आणि पिगमेंटेड आहे, मस्तपैकी लागलं जातं. त्याच्यामुळे म्हटलं की आपण आज आयलायनर लावूया, काजळ नको लावायला. असंही जास्त मला काजळ आवडत नाही आणि आता जरा थोडासा डोळ्यांचा इश्यू व्हायला लागला आहे, कारण डोळे जास्त माझे चुरचुरतात. त्याच्यामुळे म्हटलं की आज आपण फक्त लायनर लावायचं, म्हणून मग मी लायनर घेतले. हे लायनर खूप छान आहे. मी जवळजवळ 3 वर्ष झाले हे लायनर घेऊन, अजूनही खूप छान लायनर आहे आणि हेच यूज करते. ह्याचा ब्रशसुद्धा एकदम असा टोकदार ब्रश आहे त्याच्यामुळे मस्त लागलं जातं आयलायनर. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही नक्की कमेंट करा, तशी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. आता आयलायनर लावून झाले, तुम्हाला दिसत असेल. आता त्याच्यानंतर मी घेते लिप लायनर. लिप लायनर मी ब्राऊन कलरचं घेतलेलं आहे, कारण कोणतीही आपण लिपस्टिक लावण्या अगोदर लिप बाम लावायचा. लिप बाम लावल्यानंतर लिप लायनर लावायचं. लिप लायनर लावल्यामुळे आपली जी लिपस्टिक आहे ती खूप छान बसली जाते, कुठेही बाहेर इकडे तिकडे पसरत नाही आणि आपले जे लिप्स आहेत ना त्यालासुद्धा एक प्रकारे शेड खूप छान येतो किंवा मग जो आकार असतो ना आपल्या लिप्सचा तो खूप छान दिसतो. तर आता मी लिपस्टिक वापरते ही मरून कलरची 173 असा ह्याचा शेड आहे आणि खूप छान मरून कलर आहे, तुम्हाला दिसत असेल. थोडीशी लावली ना तरीसुद्धा इतके भारी ओठ दिसतात ना, म्हणून माझी ही पर्सनल फेवरेट आहे. मी कधीतरीच ही वापरते, असे छान छान मोठे सणवार असतील ना त्यावेळेस. आता टिकली लावते, त्याच्यानंतर माझा मेकअप ओव्हर झाला. आणि संक्रांतीला असा साधा सिंपल मेकअप आपण करू शकतो एकदम झटकीपट, कारण या दिवशी आपल्याला घरामध्ये भरपूर सारी कामं असतात, पुरणपोळी वगैरे बनवायची असते, मंदिरामध्ये ओसायला जायचं असतं. तुम्ही मंदिरामध्ये जात नसाल तर घरामध्ये सुद्धा आपण ओसा करून घरामध्ये मंदिरामध्ये आपण ओवासतो. त्याच्यानंतर आता मी काय करणार आहे, कानातलं घालणार आहे. कानातलं आज म्हटलं की जरा थोडेसे लांब झुमके घालूया. मी घालून बघितलं, ट्राय केलं, पण ते खूपच मोठे वाटायला लागले. मग मला काही ते आवडलेच नाही. मग म्हटलं नको इतके मोठे, आपला कान जायचं तुटून. <laughs> त्याच्यामुळे मग मी काय केलं, ते काढून टाकलं, मला काय पटनाच झालं. नंतर आता म्हटलं की थोडंसं छोट्या साईजचं घालावं, पण माझ्याकडे ना सगळ्याच कलरचं फ्लावरचं एक गोल कानातलं आहे, खूप छान आहे, तुम्हाला दिसत असेल, सगळ्या साड्यांवरती मॅच होतं. मग म्हटलं की आपण हेच घालूया, साडीवरती खूप छान दिसेल. आणि असे मोठे मोठे गोल कानातले असतात ना ते साडीवरती खूप भारी दिसतात, म्हणून मग मी असे ठेवलेले आहेत काही माझ्याकडे कानातल्यांचे सेट आहेत ना, खूप छान वाटतात. भरपूर सारी कानातल्यांची व्हरायटी आहे माझ्याकडे. तुम्हाला बघायची असेल तर नक्की मी दाखवेन एखाद्या दिवशी, तुम्ही तशी कमेंट नक्की करा मला. आणि आता मी छान अशी साडी पण वेअर केलेली आहे आणि मंगळसूत्र घातलेलं आहे, हेअरस्टाईल वगैरे केलेली आहे, साधी सिंपलच हेअरस्टाईल केली. त्यानंतर बांगड्या पण मी घालून घेतल्या. साडी आज मी इरकल साडी नेसलेली आहे आणि ही संक्रांतीसाठी मी साडी घेतलेली होती. जास्त महागाची नाही आहे, खूपच अफोर्डेबल आहे. फक्त 600 रुपयाला ही मी साडी घेतली. एक नंबर साडी आहे. इरकल साड्या मला खूप आवडतात. आणि कशी वाटते साडी मला नक्की सांगा. फक्त ब्लाऊज मिसिंग आहे, कारण आहे ना ब्लाऊज ह्याच्यावरचा मला शिवून मिळाला नाही, एका दिवसामध्ये लगेच नाही भेटत ब्लाऊज, म्हणून मग मी माझ्याकडे कलमकारी ब्लाऊज होता, हा सुद्धा सगळ्या साड्यांवर मॅच होतो, म्हणून मग मी घातला आहे. त्याच्यानंतर गजरासुद्धा केसामध्ये माळला आणि आता मी पूजा करून घेते घरामध्ये. मी काही यावर्षी बाहेर गेलेली नाही आहे मंदिरामध्ये, असंही आपल्या मंदिरामध्ये विठ्ठल रखुमाई आहे आणि आपण विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाऊनच ओवासतो. मग म्हटलं आपल्या मंदिरामध्ये आहे तर आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही, म्हणून मग मी घरच्या घरीच ओवसा केला आणि घरच्या घरीच ओवासला आहे. खूप छान वाटत होतं घरामध्ये आणि आजची देवपूजासुद्धा खूप छान झाली होती. देवांना फुलं वगैरे मी आणली होती. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलंच मी भोगीच्या दिवशी काय काय शॉपिंग केलेली होती ती. आणि आता मी देवाला ओवासलं, देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि एक नंबर आणि छान वाटत होतं.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, मेन म्हणजे सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.